उद्या आपल्याला udit vade करायचे आहे, त्यासाठी मी ही उडदाची डाळ भिजत घातलेली आहे. माझी सगळी कामं होईपर्यंत ते भिजते. संध्याकाळी मी आता किती वाजले दाखवते. 5:45 वाजलेले आहेत. चला भिजू देऊया. डाळ आपली चांगली भिजलेली आहे. चला आता बारीक करून घेते. 11 वाजलेले आहेत. चला आता 4 तास होऊन गेलेले आहेत. बारीक करून ठेवणार. पाणी अजिबात घ्यायचं नाही. आपल्याला udit vade करायचे आहेत. दही वड्याला आपण पाणी घेऊ शकतो. थोडं थोडं घेऊन डाळ बारीक करून घेऊया. पाणी अजिबात घातल्या नसल्यामुळं की नाही घट्टपणा आलेला आहे. आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. udit vada जर करायचा असलं तर पाणी अजिबात डाळीत घालायचं नाही. आता सगळ्या डाळी की नाही बारीक अशाच करून घ्यायच्या. पाणी अजिबात घ्यायचं नाही, असं नितळूनच घ्यायचं. बारीक केलेला आहे. आता सगळ्याच डाळी अशा बारीक करून ठेवायचं. हे असं करायचं, एकदम पण बारीक करायचं नाही, असं करायचं, असं बारीक करायचं आणि याच्यावर झाकण लावून ठेवायचं एका कोपऱ्यात आणि तेही गॅसपाशीच ठेवायचं, म्हणजे आंबलं जातं. आता उद्या सकाळी भेटूया. किती वाजले दाखवते. अशी जर तुम्ही रात्री तयारी करून ठेवला ना, सकाळी आपल्याला खूप सोपं पडतं, कारण सकाळी आपल्याला कामं पण भरपूर असतात. जर तुम्हाला सकाळचा असं वेळ मिळत नसला तर रात्री असं बारीक करून ठेवलं तर सुद्धा चालते. उडदाची डाळ असू दे किंवा आंबोळी असू दे, मी रात्रीचं असं बारीक करून ठेवत असते. 11:30 वाजले. चला उद्या सकाळी भेटूया. एवढी कपडे पडलेली, रविवारचे भरपूर कपडे पडतात. पाऊस थांबलेला आहे, पाणी पाणी झालेलं आहे. झाडांना चांगलं पाणी मिळालेलं आहे. पाणी पण लवकर आलेलं आहे, त्यामुळे माझे कपडे पण झालेत. थांबलाय पाऊस, आता काय करतोय काय माहीत. एवढी कपडे धुतलेत. पाऊस पण एवढा मोठा आणि इकडं पाणी पण आलं. आज लवकर पाणी आलं तर त्यामुळे कामं पण माझी लवकर आवरलीत.
हाय हॅलो नमस्कार, मी शीतल माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचं जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. चला चहा पहिला ठेवते आणि कपडे धुताना पूर्ण भिजलेले होते, पूर्ण भिजलेले, त्यामुळं थंडी वाजायला लागली, त्यामुळे चहा ठेवते पहिला. काही पावसात भिजलेले नाही, पाऊस ज्यावेळेला थांबला त्यावेळेला कपडे मी बाहेर वाळत घातलेले आहेत. माझे कपडे होईपर्यंत पाऊस थांबला, कारण कपडे भरपूर होते. पहिला चहा पिणार. आज आपल्याला करायचं आहे मेंदू वडे म्हणतात एक एक जण, udit vade पण म्हणतात, ते आपल्याला करायचं आहे. मिस्टरांना खाऊ वाटायला लागले, खूप आवडते त्यांना, मुलांना पण खूप आवडते. तुम्हाला पीठ दाखवते भिजवलेलं, कालच तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. udit vade कसे करायचे. जर तुम्हाला वेळ असला तर 4 तास भिजवायचं आणि लगेच बारीक करून करायला घेतलं तर सुद्धा चालते. जर रात्री तुम्ही भिजवणार असला तर सकाळी उठून आपल्याला किती सोपं पडते. आता बघा, मी जर त्यात माझी कामं सगळी राहिली असती म्हणून मी काय करते, रात्री सगळं तयारी करून ठेवते. आणि तुम्हाला टायमिंग पण दाखवलेली आहे, भिजवलेलं पण दाखवलेलं आहे आणि मी बारीक केलेलं पण दाखवलेलं आहे. तसंच तुम्ही करणार असला तर करा. चहा शिजते तर भांडी लावून घेते. मला रात्री वेळ मिळाला तर मी सगळी निम्मी कामं आवरून ठेवत असते आणि सकाळी उठल्या उठल्या आपल्याला कामं भरपूर असतात. काय करायचं, रात्रीच सगळं करून तयारी ठेवली की नाही आपण, वडे असू दे किंवा डोश्याचा असू दे किंवा दहीवडा असू दे किंवा udit vada असू दे, ही जर आपण रात्रीच तयार करून ठेवली की नाही आपल्याला सकाळी उठून करायला खूप सोपं पडतं. त्यामुळे रात्री सगळी तयारी करून ठेवायची, सकाळी अजिबात वेळ मिळत नाही आणि रविवारी डबल टिबल कामं पडत असतात. किती फुगलाय बघा, मस्त फुगलेला आहे. जाळी किती छान पडल्या, छान फुगलेला आहे. आंबूसपणा पण खूप छान आला आहे. आत्ता एवढा काही पाऊस नाही आहे म्हणून ते आंबटपणा आहे, ऊन आहे ना त्यामुळे जर आंबटपणा आहे. चला आता करायला घेणार. आभाळ पण येते, पाऊस पण येते. आता कपडे आत टाकायला अजिबात जागा नाही. या मस्तपैकी चहा पिऊया. चहा पण झालेला आहे माझा आणि आमटीला सुद्धा मी फोडणी टाकलेली आहे. मी डाळच रात्री शिजवून घेतलेली. असं केल्यानं की नाही फुला लागली ही पहिला काढते. जर तुम्ही रात्री डाळ शिजवून ठेवला की नाही, सकाळी नुसती फोडणी सांबारला फोडणी टाकायची. रात्रीचा आपण मी रात्री अशीच तयारी करून ठेवत असते, डाळ शिजवून पण ठेवत असते. तुम्हाला दाखवायचं असलं तरच मग मी सकाळी करते, कारण त्यासाठी मला खूप लवकर उठायला लागते. किती फुलाला आले बघा, आंबट किती वास यायला लागले. असं केल्यानं पण पटापटा स्वयंपाक पण आवरतोय. आपली कामं तर सकाळची भरपूर असतात, त्यामुळं मला सकाळी वेळ मिळत नाही डाळ बारीक करायला, त्यामुळे मी रात्री सगळं करून ठेवत असते. सकाळी उठलं की फक्त वडे तळायचे आणि चटणी करायची खोबऱ्याची. किती सोपं पडतं ना. सांबार पण होत आलेला आहे. इथं तेल पण ठेवलेलं आहे मी गरम करायला. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, लागतंय तेवढं आता काढून घ्यायचं तळायला आणि चवीपुरतं मीठ घालायचं. खूप दिवसांनी करायला लागले. झालंय आपलं सांबार. आता हे असं मीठ मिक्स करून घ्यायचं, एक सारखं असं पिठाला हलवायचं. पाणी अजिबात घालायचं नाही, पाण्याचा हात लावायचा. मग हे असं पीठ घ्यायचं आणि असं हलवायचं एक सारखं. तुम्ही चमच्यानं पण करू शकता. सांबार पण झालेला आहे. गॅस बंद करते. अशी जर तयारी केली ना ताईनो, आपल्यालाच बरं वाटतं. असं फुगूसपर्यंत पिठाला असं हलवत राहायचं. छानपैकी झाले. एक गोळा असा घ्यायचा पाण्यात आणि टाकून बघायचं, असं करायचं आणि पाण्यात टाकायचं आणि बघायचं ते वर येते का. वर आलेला आहे, त्यामुळं समजायचं आपल्याला आता वडे करायचे. डाळ जेव्हा बारीक करताय ना त्यात अजिबात पाणी घालायचं नाही, लागलं तर थोडंसं पाणी घालायचं, कारण जर घातलं ना असं गोल आकार येत नाही. तापलेला आहे, गॅस मोठाही करायचा नाही, मंद आचेवर सगळं करून घ्यायचं आपण. हे असं करून घ्यायचं. सांबार झाले बघा. झाऱ्या ना पहिल्यांदाच मी असं करणार आहे, झाऱ्यावर करणार आहे. झाऱ्या पहिला मी तेलात बुडवून घेणार, हाताला पाणी लावायचं, मग आपलं हे पीठ घ्यायचं, असं करायचं, झाऱ्यावर ठेवायचं आणि असं गोल करायचं आणि तेलात सोडायचं, हळू सोडायचं. मग भाजून घ्यायचीला झाऱ्याला जरा हलवायचं असं, म्हणजे सुटतंय. लगेच असं ओढायला बघायचं नाही, ते खाली असं तेलात जाऊसपर्यंत थांबायचं. पाण्याने जर केलं तर की नाही अंगावर उडू शकते तेल. जर तुम्हाला हाताने येत असलं तर हाताने पण करा.
हळू सोडायचं, नाही तर भाजून घ्यायचं. मी पहिल्यांदा करायला असं झाऱ्यावर, मी हातानेच करायची. खूप दिवस झाले केलेलंच नाही वडे. पलटी करून घ्यायची. काही काही गडबड करायची नाही, शिस्तात निवांत करायचं. त्याकरता सगळी कामं पहिला आवरून घ्यायची, म्हणजे आपल्याला टेन्शन राहत नाही महागं काही काम राहिले का. जर लवकर उठायचा प्रयत्न करायचा, असं काय करायचं तर लवकर उठायला लागणार, कारण मग वेळानं उठलं की दिवसभर त्याच कामात आपण राहतो. हाताने जर करायला गेलं की भराभरा होते. मंदच गॅस ठेवायचा, आतून शिजलं पाहिजे चांगलं. नाहीतर मग मोठ्या गॅसवर जर तुम्ही भाजला ना, आतनं सगळं कच्चंच राहतं. वरनं मस्त दिसतं, तर आतनं सगळं कच्चंच राहतं. वासण मुलं आवरलेली आहेत. आकाशात देवपूजा करून घे. असं आलटी पलटी करून छानपैकी भाजून घ्यायचं. हे असं छानपैकी भाजून घ्यायचं. सगळे वडे की नाही असे तळून घ्यायचे. आता आलटी पलटी करून अशी सगळी वडे भाजून घ्यायची. छानपैकी भाजलेली आहेत, काढून घेते. आता सगळी वडे असे छानपैकी भाजून घ्यायचे. कसं झाले सांबर वडा
झाले का?
आवडलं? चटणी झालेली आहे. लेट गेले तैनो. इथं udit vade झालेले आहेत, सांबार पण झालेला आहे. मिस्टर पण कामावरून आलेले आहेत. लेट गेलेली आहे. किती उशीर झाला लेट गेल्या. चटणी केली, खोबऱ्याची चटणी केली आणि लेट गेली. आज कामाला पण गेलेली. आलेत लगेच 2-3 तासात लगेच आलेत. या तुम्ही पण नाश्ता करायला. चला इथेच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय.
किती वाजले बघा, 11 वाजले.